नमस्कार मैत्रिणींनो, यावेळेला मला कलश ठेवण्यासाठी, समई ठेवण्यासाठी, आपण दिवा ठेवण्यासाठी किंवा देव देव ठेवण्यासाठी असं छोट्याशा आसनची ऑर्डर होती. ॲक्च्युली कलश ठेवण्यासाठी त्यांना हवे होते, तर त्यांनी मला एकूण दहा पीसची ऑर्डर केली होती. त्यातून मी हे बेस बनवून ठेवलेले आहेत. मला फक्त ह्याला पाकळ्या करायच्या आहेत. मी त्याचं हे कलश करणार आहे. ॲक्च्युली ह्याची मी व्हिडिओ आधीही पोस्ट केली होती, पण पुन्हा मला याची ऑर्डर आली म्हणून मी ही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. मी तुम्हाला शॉर्टमध्ये सांगते मी ह्याचा बेस कसा तयार केला आहे तो. आधी मी स्लिप not करून घेतली आणि सहा साखळ्या करून घेतल्या. सहा साखळ्या केल्यानंतर आपण फर्स्ट चैनमध्ये स्लिप स्टिच करून घेतो आणि राऊंड तयार करून घेतो. असा मी हा राऊंड तयार करून घेतला आणि या राऊंडमध्ये मी हे एकूण चौदा डबल क्रोशेट करून घेतले. चौदा डबल क्रोशेट केले. सहा चैन घेऊन स्लिप स्टिच करून राऊंड तयार करून घेतला आणि त्या राऊंडमध्ये मी एकूण चौदा डबल क्रोशेट करून हा पहिला राऊंड कंप्लीट केला. सेकंड राऊंडमध्ये मी प्रत्येक डबल क्रोशेटवर दोन डबल क्रोशेट असे एकूण हे अठ्ठावीस डबल क्रोशेटचा दुसरा राऊंड मी कंप्लीट करून घेतला. पहिला चौदा, दुसरा अठ्ठावीस. तिसऱ्या राऊंडमध्ये मी दुसऱ्या राऊंडमध्ये मी प्रत्येक डबल क्रोशेटवर दोन असे दोन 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 असे डबल क्रोशेट करून घेतले. तिसऱ्या राऊंडमध्ये मी दोन एक दोन एक दोन एक असं करून हा राऊंड कंप्लीट करून घेतला. म्हणजे एका डबल क्रोशेटवर दोन डबल क्रोशेट, नेक्स्ट एक, नेक्स्ट दोन एक असा करून तिसरा राऊंड कंप्लीट करून घेतला. चौथा दोन एक एक दोन एक एक दोन एक एक असा हा मी चौथा राऊंड कंप्लीट करून घेतला. फर्स्ट चौदा डबल क्रोशेट, प्रत्येक डबल क्रोशेटवर दोन दोन डबल क्रोशेट, मग दोन एक दोन एक दोन एक तिसरा, मग दोन एक एक असं करून चौथा, असे मी हे चार राऊंड करून घेतले. त्याच्यानंतर मग मी ही बॉर्डर डिझाईन करून घेतली. याच्यासाठी मी प्र डबल क्रोशेटवर मी एक डबल क्रोशेट घेतला. त्या डबल क्रोशेटवर मी आधी चार साखळ्या केल्या. या मी चार साखळ्या केल्या. चार साखळ्यानंतर मी सेम डबल क्रोशेटवर आणखीन एक डबल क्रोशेट करून घेतला. त्याच्यानंतर मधला एक डबल क्रोशेट स्किप केला. नेक्स्टवर एक डबल क्रोशेट, एक चैन, पुन्हा त्याच डबल क्रोशेटमध्ये एक डबल क्रोशेट.
पुढचा डबल क्रोशेट स्किप केला, पुन्हा एक डबल क्रोशेट, एक चैन, पुन्हा त्याच डबल क्रोशेटवर एक double crochet, next double crochet skip केला. असं करून मी ही बॉर्डर कंप्लीट करून घेतली. आता मी याच्यावर पाकळ्या विणते. त्या पाकळ्या मी कसं करते हे मी तुम्हाला नक्कीच दाखवते. तुम्हाला जर ताटावरचा रुमाल करायचा असेल या डिझाईनमध्ये तर तुम्ही हे जे आपण राऊंड केलेले आहेत हे राऊंड पुढे तुम्ही वाढवू शकता. ते कसे, तर हा जो आपला चौथा राऊंड झाला आहे दोन एक एक दोन एक एक, तिथे तुम्ही काय करायचं, नेक्स्ट दोन एक एक एक, त्याच्यानंतर दोन एक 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 असं करून तुम्हाला हवंय तेवढा मोठा साईजचं तुम्ही रुमाल करू शकता. आपण या डिझाईनमध्ये ताटावरचा रुमालसुद्धा करू शकतो. मी याची व्हिडिओ तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन. आता मी हे कलश ठेवण्यासाठी आसन करते. चला तर मग आपण त्याची आता डिझाईन करायला सुरुवात करूया, म्हणजे आपण त्याला पाकळ्या विणायला सुरुवात करूया. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. ही माझी लाल कलरची लोकर आहे. इथे आपण स्लिप not करून घेऊया. स्लिप not करून झाल्यानंतर चैनच्या गॅपमध्ये नाही, म्हणजे दोन डबल क्रोशेटच्या गॅपमध्ये नाही, तर हा जो बाजूचा गॅप आहे या गॅपमध्ये आपण हे जॉईंट करून घेऊया. सिंगल क्रोशेटने जॉईंट करून घ्यायचं आहे. जॉईंट करून घेतल्यावर तीन चैन, एक दोन तीन, तीन चैन करून घेतल्यानंतर आपल्याला या गॅपमध्ये एकूण पाच डबल क्रोशेट करायचे आहेत. एक, दोन, तीन, चार आणि एक पाच. हे पाच डबल क्रोशेट माझे करून झालेले आहेत. आता हा तीन चैनचा डबल क्रोशेट धरू नका. हे जे आपण पाच डबल क्रोशेट केलेले आहेत यातल्या पहिल्या डबल क्रोशेमधून सुई घालून हा धागा इथून खेचून घ्या आणि इथे पफ तयार करा. पुन्हा वरती तीन चैन घ्या, एक दोन तीन, आणि पुन्हा या गॅपमध्ये सिंगल क्रोशेट करून घ्या. पुन्हा तीन चैन आणि परत या गॅपमध्ये पाच डबल क्रोशेट, एक दोन तीन, चार आणि एक पाच. परत तीन चैनचा जो डबल क्रोशेट आहे त्याच्यावर नाही तर हे जे पाच डबल क्रोशेट केलेत त्यातल्या पहिल्या डबल क्रोशेटच्या वरून आपण हा धागा काढून घेऊया आणि पफ तयार करून घेऊया. पुन्हा वरती तीन चैन, नेक्स्ट गॅपमध्ये सिंगल क्रोशेट, पुन्हा तीन चैन आणि या डबल क्रोशेमध्ये पाच डबल क्रोशेट, एक, दोन, तीन, चार आणि एक पाच. एक, दोन, तीन, सिंगल क्रोशेट, पुन्हा तीन चैन, गॅपमध्ये पाच डबल क्रोशेट. ही पहा अशी आपली पाकळ्यांची सुंदर अशी डिझाईन तयार होते. आपण पूर्ण करून घेऊया.
हे बघा मैत्रिणींनो, हे मी वेगवेगळ्या कलरमध्ये असे आसन केलेले आहेत. जर तुम्हाला माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.